रामकृष्ण हरी.
येऊ द्या, पुढे येऊ द्या. उभे राहिले तरी राहू द्या सावली.
नमस्कार. हरी रामकृष्ण हरी. कसे आहे सगळे? छान आहेत. इकडे
काय काय पुस्तक घ्या. व्यवस्थित
काय बोल ना. हॅलो. हा, थांब एक मिनिट.
सिद्धबेट केळगाव आळंदी देवाची या ठिकाणी कुमारी आद्या, कुमारी आर्या यांच्या वाढदिवसानिमित्त शिंदे परिवाराने त्यांच्या आप्तेष्ट ताई, भाऊजी, त्यांचे मुलं यांच्या समवेत या ठिकाणी आपल्या दोन्ही मुलींचा वाढदिवस करण्याचं ठरवलं. त्याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचे सर्वांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. आपण थोड्याच कुमारी आद्या आणि कुमारी आर्या यांचा जन्माला आल्याच्या नंतर आणि मृत्यूनंतर काही संस्कार करत असतात. तर जन्म घेणं ही एक आनंदाची गोष्ट असते आणि त्या जन्म घेतल्याच्या नंतर त्याचं व्यवस्थित संगोपन करणे हे आई वडिलांचं आद्य कर्तव्य असतं. तर शिंदे साहेबांनी ते कर्तव्य अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे आई वडील त्यांना प्रथम धन्यवाद देऊ. त्यांचे आप्तेष्ट ताई, भाऊजी आणि त्यांचे चिरंजीव दीदी या सर्वांना या ठिकाणी आल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आता या दोन अक्षर नावाचा मी एक थोडक्यात अर्थ सांगणार, आद्या आणि आर्या. तर ज्ञानेश्वर माऊलीच्या ग्रंथातील ज्ञानेश्वरीमधली पहिली जी ओवी आहे तिच्यामध्ये आद्या नावाचा उल्लेख आहे. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. तर आद्य या शब्दाचा अर्थ काय? सर्वात आधी, सर्वात प्रथम असा त्याचा अर्थ आहे. सर्वात अगोदर, सर्वात प्रथम असा त्याचा अर्थ आहे. जे काही मिळवणार सगळ्यात आधी मिळवणार, जे काही करणार ते सगळ्यात आधी करणार, म्हणजे यशस्वी होण्यासाठी हे नाव अत्यंत चांगलं आहे. आणि दुसरं जे नाव आहे आर्या, तर या आर्या नावाचा अर्थ असे सन्माननीय असा अर्थ, सन्माननीय, आदरणीय. नावातच सन्मान असल्यामुळं कार्यामध्ये देखील सन्मान असतो. आणि एक चांगल्या अशा पद्धतीची जे नाव आहे हे आद्या आणि आर्या या दोघींच्या जीवनामध्ये नामकरण हे चांगलं करण्यात आलेलं आहे. सर्वांच्या वतीनं तुमच्या विद्यार्थ्यांना आज जेवण देखील आहे. तर असंच तुमच्या जीवनामध्ये काय असतं की माणूस पैसा कमवतो, पण पैशाने सगळ्या गोष्टी साध्य होत नाही. अर्थेन भेषजम लब्धम न आरोग्यम कदापि च, अर्थेन ग्रंथ संभारे ज्ञानम लब्ध्वा प्रयत्न. पैशाने ग्रंथ विकत घेता येतात, पण ज्ञान विकत घेता येत नाही. पैशाने तुम्हाला खायला मिळता येतं, पण पैशाने तब्येत बनवता येत नाही. या दोन्ही गोष्टी प्रयत्नाने मिळवाव्या लागतात. म्हणून आपण जे ज्ञान घेणं, ज्ञानदान करणाऱ्याच्या कार्यामध्ये सहभाग नोंदवणं, भक्ती संप्रदायामध्ये येणं हे जीवनामध्ये परमपुण्य असतं, परम भाग्याचा काळ असतो. इतर ठिकाणी आपण बघतो हॉटेलला मोठे मोठे सेलिब्रेट वाढदिवस होतात, पण जो आनंद आपण दुसऱ्याच्या चेहऱ्यावर देऊ शकतो हा आनंद कायम स्मरणात आणि आठवणीत राहतो. वैयक्तिक आनंद घेणारे पशुपक्षी देखील आहेत, ते सुद्धा आपला अन्न मिळवण्यात आनंद मानतात, आपलं घरटं बांधण्यात आनंद मानतात. पण माणूस नावाचा एक प्राणी असा आहे जो दुसऱ्याला आनंद देऊ शकतो. आणि ही शिकवण आपल्याला जर कोणी दिली असेल तर ती संतांनी दिलेली आहे. सर्व संत सांगतात, जे का गांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, देव तेथेची ओळखावा साधू तेथेची जाणावा. थोडक्यात सांगायचं काय तर रंजल्या गांजल्यांना, मदतीची गरज असणाऱ्यांना, सर्वांना मदत करणारा जो कोणी त्याला मंदिरात जाण्याची गरज नाही, त्याला पूजापाठ करण्याची गरज नाही, त्याचं कर्मच त्याला ती पूजापाठ करून घेत असतं. कारण की एवढी ताकद जी आहे, देव हा ग्रंथ शोधून काढण्यापेक्षा एकमेकाची जर हृदय शोधून काढला तर अत्यंत जवळ आहे, कळणार आहे. देव भक्तीचा भुकेला आहे, देव प्रेमाचा भुकेला आहे. देव कुठल्या डेकोरेशन किंवा ओव्हर जे काही आपण करत असतो त्याच्यासाठी देव कधीही आग्रही नसतो. कारण देवाला काय पाहिजे असतं, प्रेमाने दिलेलं पान सुद्धा देवाला प्रिय असतं. भगवद्गीतेमध्ये सांगितलं, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे त्या प्रयत्न जर आपण प्रेमाने जर देवाला पान आणि फूल देखील जरी दिलं तर ते देवाला अत्यंत प्रिय होत असतं, देवाला अत्यंत आनंददायी ते होत असतं. असं हे आद्या आणि आर्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पहिलाच वाढदिवस ना, आमच्याकडे बरेच पहिले वाढदिवस असतात, त्यामध्ये यांचाही समावेश झालेला आहे. याच्या अगोदरही मित्तल परिवाराकडून त्यांच्या मुलीचा पहिला वाढदिवस झालेला आहे. तर या पहिल्या वाढदिवसाला तुम्ही हा जो उपक्रम राबवला त्याबद्दल संस्थेच्या वतीने पुनश्च तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि आपलंही मनोगत एक मिनिटात आपण व्यक्त करावं अशी आपणाला विनंती करतो. प्रथम आर्या आद्या यांचे आई वडील आपलं मनोगत व्यक्त करते.
सगळ्यांना. मी आद्या आर्याची आई आहे आणि आज इथे माझ्या बाळांचा बर्थडे आम्ही साजरा करायला आलो, त्यासाठी मला खूप छान वाटतंय. तुम्हा सर्वांना भेटून खूप भारी वाटलं. ॲक्च्युली या मी रस्त्याने येत असताना तुम्ही आमची एवढ्या आतुरतेने वाट बघत होतात, ते पाहूनच माझे खूप डोळे भरून आले. आणि
प्रथम रामकृष्ण हरी. सगळ्यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे खूप आभार व्यक्त करतो. आणि आमची पहिल्यापासून एक खूप इच्छा होती की बाकी सगळे बर्थडे सेलिब्रेट करतो आपण, आपल्या मुलींचा जो पहिला वाढदिवस आहे तो मुलांबरोबर साजरा करायचा, त्यांच्याबरोबर आपला आनंद व्यक्त करायचा, ही माझी पहिल्यापासूनची इच्छा आहे. आणि दरवर्षीप्रमाणे माझी ही जी आहे त्याप्रमाणे मी कधी ना कधीतरी वेळ घेऊन प्रत्येक वेळेस तुमच्याकडे येऊन आवर्जून भेट देऊन जाणार, हा माझा तुम्हाला शब्द आहे. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. मला जास्त बोलता नाही येत ॲक्च्युली.
सवय नाही आम्हाला कधी.
मिळालं आणि बघून ना एक असा वेगळा फील आला असा. मगाशी आम्ही जेव्हा एंट्री केली ना, आम्ही सगळे असे इथे आतुरतेने वाट बघत होतो, म्हणजे असं एक हृदयाला हलवणारं चित्र होतं, म्हणजे ते शब्दात नाही सांगू शकत ॲक्च्युली.
अरे
So God bless you.
परत परत.
तर तसं पाहायला गेलं तर शिंदे परिवाराचा आमचा संस्थेचा जास्त काही संबंध नाही, पहिलीच भेट आहे. जयश्री मॅडमला त्यांनी फोन केला आणि सविस्तर विचारलं आणि पहिल्याच भेटीमध्ये त्यांचं आणि आमचं ऋणानुबंध एकदम घट्ट झालेले असे दिसून आम्हाला आलेले आहे. आणि यानंतर त्यांनी जसं आमच्या संस्थेला भेट देऊन येऊन हे जे सांगितलं हे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. एक एक परिवार आम्हाला अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हे सामाजिक कार्य करण्याकरता आपल्यासारख्या मोठ्या मनाच्या आणि चांगल्या विचाराच्या माणसाची नितांत गरज सामाजिक प्रकल्पाला असते. तर तुम्ही सर्वांनी हा उपक्रम राबवला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुन्हा आद्या आणि आर्या यांच्या जीवनामध्ये ज्ञानाची ज्योत, ज्ञानाचे जे किरण आहे हा उत्तर उत्तर वाढत जावं, त्यांच्यापासून तुम्हाला आणि त्यांच्या आयुष्याला देखील समाधान लाभावं अशी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. यानंतर जेवणासाठी सर्वांनी बसून घ्यायचे आपण या ठिकाणी आता
वेळ होऊन गेली जेवायची.
हा काही विद्यार्थ्यांसाठी गिफ्ट आणण्यात आलेलं आहे, त्याचं वितरण आपण करूया, नंतर जेवणासाठी बसूया.
हा ते
Hi bye hi bye hi bye.
शांत शांत.
घेता घेता नाव सांगा, बोला, मोठ्या मोठ्याने बोला रे नाव, हातात घेते नाव सांगा,
आपण त्यांना नाव विचारू ना कोणाला.
तन्मय.
बोला पटापटा मोठ्याने बोला.
मंगेश. त्याला दे ना. तिकडे राहिले. सोहम. कोण राहिला अजून?
सगळ्यांना मिळाले का? इथं या वाटलं, तिथं घ्या. मुलांना येतो का? येतो का?
सातवाड्याला येतो.
हात लावा, हात लावा, हात लावा अशा.
ब्रह्मार्पण ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. वदने कवल घेता.
अन्नदाता चालय रे.
आपल्याला मुलं वाढतील मग.
जेवण कसं आहे? आपण आता आपल्या कार्यक्रमाच्या निरोप समारंभाकडे आलेलो आहोत. आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम कसा वाटला रे? छान वाटला ना? जेवण? तर आपण या कार्यक्रमाची सांगता करतो आहोत. आपल्याकडे आहे कुमारी आद्या कुमारी आर्यांचे आई वडील श्री उदयजी शिंदे यांचा संस्थेच्या वतीनं छोटासा सन्मान करण्यात येत आहे, तर त्यांनी स्वीकार करावा. आर्या आद्या तिच्या आई सर्वांनी यायचे. पुंडलिक. त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेले पाहुणे श्री सचिनजी आवटे सर, त्यांच्या सौभाग्यवती आणि चिरंजीव दिदी सर्वांनी यायचे, त्यांचाही संस्थेच्या वतीनं देऊन सन्मान करण्यात.
कुठे आजी? आजी आहे. जाते का आजीकडे मग? जा जा ना. नाही घ्यायचं मग सांगते कशाला? जा आजीकडे, ये आजीकडे. नाही <laughs> आजी.
पुंडलिक.
साहेबांना आता आपल्याला निरोप द्यायला जायचं आहे. काय भांडी सर्व.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सब संतन की जय. ओम नमो पार्वती पते महादेव.
हा.